नमस्कार मंडळी, आज पलक किचनमध्ये बनणार आहे अळूवडी आणि अळूवडीची भाजी. ऐकून जरा वेगळं वाटलं ना? चला बघूया आधी सामग्री. प्रथम दोन कप बेसन आणि त्यामध्ये एक अर्धा कप आपण तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. त्यामध्ये आला, लसूण, मिरची, कोथिंबीर यांची पेस्ट टाकलेली आहे. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर आपण यामध्ये तीळ टाकणार आहोत, साधारणतः दोन टीस्पून एवढे. हे तीळ तुम्ही भाजून घेतलेत तरी चालतील आणि ते तसेच कच्चे असतील तरीसुद्धा चालतील, कारण जेव्हा आपण अळूवडी रोस्ट करणार आहोत तेव्हा हे भाजले जातात आणि जर तुम्ही ते भाजून घेतलात तर त्याचा फ्लेवर जरा जास्त चांगला लागतो, त्यामुळे भाजून घेतलं तर जास्त चांगलं. मी भाजूनच घेतले आहेत. त्यानंतर त्यामध्ये दीड चमचा, एक चमचा तिखट आणि अर्धा चमचा हळद असं टाकून मिक्स करायचं आहे. आणि त्यानंतर चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. मी इथे एक चमचा अर्धा चमचा ते गरम पा मसाल्याची पावडर ॲड करायची आहे. बघा, अमृत कोकम आगळ असतं ते आपण घ्यायचं आहे. साधारणतः एक पळी किंवा एक छोटी वाटी भरून आहे हे. इतर ठिकाणी काय काय लोकं चिंचेचं कोळ वापरतात, पण चिंचेच्या कोळाने थोडंसं गोडच होतं ते, त्यामुळे मी इथे कोकमचं आगळ वापरते. अशा पद्धतीने हे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर हातावरती चुरून अर्धा चमचा यामध्ये आपल्याला ओवा टाकायचा आहे आणि थोडंसं चवीपुरतं गूळ टाकायचं आहे. गोड हो होता कामा नये, पण चवी चव त्याची थोडीशी वेगळी व्हावी ह्यासाठी आपण हा गुळाचा वापर करणार आहोत. गूळ जास्त प्रमाणात वापरलं तर ते गोडूच लागतं आणि ते जरा चवीला व्यवस्थित लागत नाही, त्यामुळे मी जास्त प्रमाणात गुळाचा वापर केलेला नाही आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. त्यानंतर पाणी टाकून हळूहळू पद्धतीने अशा पद्धतीने हे ढवळून मिश्रण सगळं एकसंघ करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये अजिबात गाठी राहता कामा नये, अशा पद्धतीने व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने हे बघा तयार झाले. आणि त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं ओल्या नारळाचं किस टाकायचं आहे. तुमच्याकडे सुका असेल, सुक्या नारळाचं चव असेल तरीसुद्धा तुम्ही तो टाकला तरी पण चालेल. आणि पुन्हा त्याच्यामध्ये पाणी व्यवस्थित मिक्स करून आपल्याला हळूहळू ते ॲड करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने.
ओल्या नारळाचं चव मी याच्यामध्ये अशासाठी घातलं आहे की ती अळूवडी खात असताना कधीकधी आपल्याला असं जाणवतं की आपल्या ते घशाजवळ थोडीशी दाटत आल्यासारखं वाटतं, पण खोबरं टाकल्यामुळे हा प्रॉब्लेम राहत नाही. त्यामुळे थोडंसं खोबरं आपण त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता व्यवस्थित पद्धतीने ढवळून घ्यायचं आहे, ज्याच्यामध्ये गाठ किंवा अजिबात लम्स राहता कामा नयेत, अशा पद्धतीने व्यवस्थित करायचं आहे. त्यानंतर अळूचे जे पान आहे याच्या शिरा खूप ताट असतात, त्यामुळे आपल्याला अळूच्या रोल करताना प्रॉब्लेम येतो. म्हणून मग आपण काय करायचे, सुरुवातीलाच आधी लाटणीने हे अशा पद्धतीने लाटून घ्यायचे.
अळूचं पान. म्हणजे काय होतं आहे की त्याच्या शिरा आहेत त्या मऊ पडतात आणि आपल्याला त्याची घडी घालत असताना किंवा रोल करत असताना आपल्याला अजिबात त्रास होत नाही. आता अशा पद्धतीने आपण जे मिश्रण तयार केलेलं आहे अळूवडीला मध्ये लावण्यासाठी ते मिश्रण व्यवस्थित असं पसरवून पानाला लावून घ्यायचं आहे. छान पद्धतीने असं लावायचं आहे. सगळ्या बाजूने एकसंघ पद्धतीने लावा. जाड बारीक जर झालं तर एका साईडने वडी जाड राहते, एका साईडने बारीक होते, अशा पद्धतीचं होतं. तर तसं न होण्यासाठी व्यवस्थित सगळ्या बाजूने समांतर असं हे मिश्रण व्यवस्थित पानावरती पसरवून घ्या. हे बघा, अशा पद्धतीने हे मिश्रण व्यवस्थित पसरवून घ्या. हाताचा वापर करून पसरवलं तरी चालेल. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित पानाला पसरवून घ्या. त्यानंतर दुसरं जे पान आहे त्यावरती हे दुसरं पान त्यावरती आपण ठेवायचे. ठेवताना हे जे पान आहे ते आपण विरुद्ध दिशेने ठेवायचे. जसं आपण सुरुवातीला ठेवलं आहे त्याच्या अगदी विरुद्ध दिशेने हे पान ठेवायचे. शक्यतो पानाच्या ज्या शिरा आहेत त्या वरच्या बाजूला राहतील असे बघा, म्हणजे तिथे लावलेले जे बेसन आहे, आपण जे जो तयार करून घेतलेलं मिश्रण आहे ते जर तिथे लावलं की व्यवस्थित ते घट्ट चिकटून राहतं, गुळगुळीत भागावरून ते पसरलं जातं. त्यामुळे अळूच्या मागच्या बाजूला जे आहे त्या पद्धतीने अशा पद्धतीने ते अळूच्या पानाच्या मागच्या प बाजूलाच हा जो आपण तयार करून घेतलेला मिश्रणाचा लेप आहे तो लावून घ्यायचा आहे. सगळीकडून समांतर असा लावायचा आहे, मी आधीच तुम्हाला सांगितलं आहे अशा पद्धतीने. हे बघा, व्यवस्थित हळूवार पद्धतीने हा संपूर्ण लेप या पानांना लावून घ्यायचा आहे. हे बघा, जर कुठे जाड बारीक वाटत असेल तर हाताने व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. हे बघा, अशा पद्धतीने वरती त्याच्या पान ठेवायचं आहे. साधारण तीन ते चार पानांचा वापर करून आपण ही एक रोल तयार केलेला आहे. हे बघा, अशा पद्धतीने ही पानं जी आहेत ती व्यवस्थित आतल्या साईडनी दोन्ही बाजूने आतल्या साईडनी दुमडून घ्यायची आहेत आणि दोन दुमडून झाल्यानंतर हे बघा, अशा पद्धतीने आतल्या बाजूने दुमडून घ्यायचे आहेत. म्हणजे त्याच्या आतमध्ये भरलेलं जे मिश्रण आहे ते कधी बाहेर येण्याची शक्यता नसते. त्यामुळे साईडने आधी पहिल्यांदा असं व्यवस्थित दुमडून घ्यायचं आहे. त्यानंतर तर वडीच्या पानाच्या खालच्या बाजूने ते व्यवस्थित असं दुमडून घ्यायचं आहे. आणि जर ते व्यवस्थित राहत नसेल तर त्याला थोडासा आपण बेसनचा त मिश्रणाचा हात लावून घेऊया.
जे तयार केलेलं मिश्रण आहे ते. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित चिकटून राहतं ते त्यामुळे. आणि व्यवस्थित पद्धतीने घट्टसर अशी त्याची आपल्याला रोल तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, रोल तयार करत असताना जर ते पान पुन्हा मिटत नसेल किंवा घडी घालताना काही प्रॉब्लेम येत असेल तर त्याच्यावरती थोडंसं मिश्रणाचा हात पुन्हा लावून घ्यायचा आहे आणि घट्टसर अशी आपल्याला त्याची एक छानपैकी वळकटी म्हणजेच रोल तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित दाबून दाबून रोल तयार करा, म्हणजे तो सैल राहणार नाही आणि वडी कापताना त्यामध्ये आपल्याला मध्येच रिकामी जागा राहणार नाही. अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला तो रोल तयार करून घ्यायचा आहे. माझ्याकडे जी इतर उरलेली पानं आहेत त्यांचे व्यवस्थित रोल करून मी घेते आणि अशा पद्धतीने व्यवस्थित घट्ट सरा रोल तयार करून घेतला आहे. अशा पद्धतीने माझ्याकडे असलेल्या पानांचे अशा पद्धतीने तीन रोल तयार झालेले आहेत. तर हे रोल मी उकडायसाठी चाळणीमध्ये ठेवत आहे आणि खाली चाळणीच्या पाणी ठेवून मस्तपैकी ह्या वड्या वड्यांच्या जे रोल आहेत ते आपल्याला व्यवस्थित वाफवून घ्यायचे आहेत.
वाफवून घेतलेल्या वडीचे रोल थंड झाल्यानंतर आपण त्याचे व्यवस्थित काप करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने आणि गरम तेलामध्ये अशा पद्धतीने सोडायचे आहेत आणि लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत, डीप फ्राय करायचे आहेत आपल्याला हे व्यवस्थित. हे बघा, अशा पद्धतीने छानपैकी आपल्याला ते तळून घ्यायचे आहेत. हे बघा, बघू शकता, जेव्हा ते थोडेसे कडक झालेलं आपल्याला जाणवेल तेव्हाच ते उलटायचे आहेत, नाहीतर अळूवडी सुटण्याची शक्यता असते तेलामध्ये. त्यामुळे तेल कडकडीत गरम वापरायचे आहे आणि व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपले अळूवडी छान तयार झाले, हे बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने अळूवडी तुम्हीसुद्धा करून बघा आणि कसे झाले ते मला कळवा. आता दुसऱ्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितले की अळूवडीची भाजी तयार करतो आपण. ती अळूवडी
जास्त तेलाचा वापर न करता आपल्याला जर अळूवडी खाण्याची इच्छा झालीच तर ही भाजी म्हणजे उत्तम पर्याय आहे आणि इतकी उत्कृष्ट लागते ही भाजी, तर तुम्हीसुद्धा करून बघा. आणि मी तुम्हाला ह्याचं साहित्य सांगणारच आहे, पण ज्या पद्धतीने आपण इतर भाज्या तयार करतो तशा पद्धतीनेच आहे सिंपल. पण अळूवडीची भाजी हा प्रकार मी सुद्धा सुरुवातीला प्रथमच ऐकला होता, तर तुम्हीसुद्धा करून बघा. हे बघा, अशा पद्धतीने आल जरासं कांदा आणि मिरची क कापून त्याच्यामध्येच मी थोडीशी लसूण टाकून घेतले आणि आला थोडीशी नेहमीप्रमाणेच आपण फोडणी तयार करून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये फोडणी तयार करत असताना आपल्याला त्याच्यामध्ये जिरं, मोहरी असं टाकून घ्यायचं आहे आणि कांदा मऊस मऊसर झाला, कांदा, मिरची आणि जे आपण लसूण घेतलं आहे ह्याचं मिश्रण जे जर तेलात टाकून व्यवस्थित मऊ करून घ्यायचं आहे. आणि हे झाल्यानंतर त्यामध्ये कापलेले जे उकडलेले अळूचे काप आहेत, अळूच्या वडीचे काप आहेत ते घालून व्यवस्थित ढवळून घ्यायचे आहेत. हे ढवळत असताना जरी मोडले तुटले तरी चालतात, कारण त्याची आपल्याला भाजीच बनवायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित भाजी तयार होते त्याची आणि अत्यंत उत्कृष्ट चव लागते ह्याची. याच्यामध्ये जास्त तेलाचा वापरही होत नाही आणि खायलाही अतिशय छान लागते ही भाजी. अशा पद्धतीची भाजी तुम्हीही करून बघा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.